अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घटस्थापना बघा दोन हजार चोवीस उद्या न शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात होणार आहे उद्या. कारण बघा उद्या घटस्थापना आहे आणि घटस्थापना म्हटलं तर बघा प्रत्येकाच्या घरी लगबग सुरू झालेली असेल. साफसफाई म्हणा किंवा मग आपल्या देवघराची स्वच्छता म्हणा, या सगळ्या काही गोष्टी आपण करत असतो. पण या सगळ्या करत असताना उद्याच्या दिवशी आवर्जून आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात. आता त्या कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत हे आपण जाणूनच घेणार आहोत. पण त्यासोबतच बघा तुळशीला देखील आपल्याला काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत आणि काही गोष्टी अर्पण करायच्या आहेत हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. बघा, नवरात्र उत्सव म्हटलं तर बघा प्रत्येकाच्या घरामध्ये अगदी आनंदाचं चैतन्याचं वातावरण असतं, कारण आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये आलेली असते. असंही बघा आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला सतत प्राप्त होतच असतो. पण हे नऊ दिवस थोडेसे वेगळे असतात. घरातील वातावरण हे जास्तीचं प्रसन्नतेचं वाटत असतं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये घटस्थापना होत असेल तर बघा आपल्या या घरामध्ये अखंड दिवाही असणार आहे. या व्यतिरिक्त जे घटस्थापना करत नाही त्यांनी देखील जर बघा अखंड दिवा नऊ दिवसांसाठी लावला तरीही त्यांना कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मदत होते. या व्यतिरिक्त ज्या काही सेवा आहेत, जसे की दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ केले जातात. अगदी चौदा पाठ करणे शक्य झालं नाही तर तुम्हाला जितके शक्य होतील तितके तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. देवी महात्म्याचे देखील तुम्ही पारायण केलं जर तरीसुद्धा चालतं. कुंजिका स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकता, कुमकुमार्चन करू शकता. कुमकुमार्चन कसा करावा या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जर अजून पाहिला नसेल तर तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. तर बघा कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण ह्या सेवा करत असतो. बघा लक्ष्मी प्राप्तीसाठी ह्या सगळ्या सेवा असतात, त्यामुळे या सेवा आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. यानंतर बघा तुळस म्हटलं तर बघा प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असते. तुळस ही देखील माता लक्ष्मी समानच असते, तिचंच एक रूप आहे. तुळशी मातेची आपण दररोज सेवा करतो, जसं की तुळशीला दररोज जल अर्पण करणे, हळदी कुंकू अर्पण करणे आणि संध्याकाळी तुळशीजवळ एक तेलाचा आणि किंवा मग तुपाचा दिवा लावणं, ह्या सेवा आपण ह्या गोष्टी रोजच करत असतो. उद्या घटस्थापनेचा पहिला दिवस आहे, पहिली माळ आहे. तर बघा तुळशीला तुम्हाला आवर्जून काही गोष्टी अर्पण केल्या तर त्या त्यांची तिचे जे आशीर्वाद आहेत ते आपल्याला प्राप्त होतील आणि लक्ष्मी मातेची, भगवान विष्णूंची कृपादृष्टी जी आहे तर आपल्यावरती कायमस्वरूपी राहील. तर बघा तुळशी मातेला आपल्याला काय अर्पण करायचं आहे. बघा सर्वप्रथम उद्या गुरुवार देखील आहे. गुरुवार म्हटलं तर बघा त्या दिवशी आपण तुळशीला थोडंसं कच्चं दूध अर्पण करत असतो आणि थोडीशी चिमूटभर हळद देखील आपल्याला अर्पण करायचं करत असतो. तर बघा कच्चं दूध कशासाठी, तर बघा आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी आपण तुळशीला कच्चं दूध अर्पण करत असतो. आणि हळद म्हटलं तर बघा भगवान विष्णूंना हळद प्रिय आहे म्हणून ही हळद आपण अर्पण करत असतो. पण जर बघा ही हळद शुद्ध नसेल किंवा जर तुम्हाला माहीत नाही की हळ या हळदीमध्ये केमिकल आहे तर मग तुम्ही ती हळद तुळशीला अर्पण नका करू. तुमची तुळस याने ना सुकूसुद्धा शकते आणि तुळशीला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे जर तुम्हाला खात्री असेल की तुमची हळद प्युअर आहे तरच तुम्ही ती हळद जी आहे तुळशीला अर्पण करा. ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. बघा तुळस सुकली तरीही आपल्या मनामध्ये बघा खूप प्रश्न येत असतात, असं का झालं असेल, आपल्या घरावरती संकट तर येणार नाही ना. त्यामुळे ही गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगते.
त्यानंतर बघा तुळशी मातेला अर्पण करण्याची एक गोष्ट म्हणजे एक रुपयाचं नाणं. आता यापूर्वी आपण हा उपाय पाहिलेला केलेला असेल किंवा नसेल तर बघा ज्यांनी केलेला नसेल त्यांनी यावेळेस हा जो उपाय आहे ना तो नक्की करून बघा. बघा ज्यांनी अगोदर केलेला आहे त्यांना हा उपाय करण्याची गरज नाही. बघा ज्यांनी बघा अजूनही तुळशी मातेमध्ये एक रुपयाचं नाणं खोचलेलं नाही त्यांनी उद्याच्या दिवशी आवर्जून करा. बघा जेव्हा जेव्हा आपण तुळशीची पूजा करत असतो तेव्हा आपोआपच एक रुपयाच्या नाण्याची देखील आपल्याकडून पूजा होणार आहे. त्यामुळे अशाच प्रकारचे एक नाणं तुळशीच्या मातीमध्ये आपल्याला खोचून ठेवायचं आहे. आता बघा दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे काय तर बघा तुळशी मातेला आपल्याला कलावा अर्पण करायचा आहे. लाल किंवा लाल रंगाची चुनरी अर्पण करायची आहे. जसं बघा आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरतो तशाच पद्धतीने तुळशी मातेला देखील एक चुनरी आपल्याला अर्पण करायची आहे. चुनरी नाही मिळाली तरी मग तुम्ही लाल रंगाचा कलावा देखील अर्पण करू शकतात. हा कलावा बघा तुम्हाला तुळशीला बांधायचा आहे, पण बांधताना अगदी घट्ट बांधायचा नाही, अगदी हलक्या हाताने वरचेवर तुम्हाला गाठ मारायची आहे. पण अशा पद्धतीचा लाल कलावा तुळशी मातेला अर्पण करायचाच आहे. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे बघा आपल्याला तुळशी मातेला बांगड्या अर्पण करायच्या आहेत. बघा हरतालिकेच्या दिवशी किंवा वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाला जी पूजेची पुडी अर्पण करत असतो ना तीच जर पुडी तुम्हाला मिळाली तर आवर्जून ती पुडी तुम्ही तुळशी मातेला अर्पण करू शकता. नाही मिळाले तर मग तुमच्या स्वतःसाठी उद्याच्या दिवशी तुम्हाला हिरव्या रंगाच्या बांगड्या खरेदी करायच्या आहेत आणि त्यातली एक बांगडी तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायची आहे. आता अशा पद्धतीने जर तुम्ही तुळशी मातेला या वस्तू अर्पण केल्या तर बघा ह्या सौभाग्याच्या वस्तू जर आपण अर्पण केल्या न तर नक्कीच आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होत असते, आपल्या घराची भरभराट होणार आहे. त्यामुळे बघा आवर्जून ही गोष्ट तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायची आहे. ह्या वस्तू अर्पण केल्यानंतर त्या किती दिवस ठेवायच्या हा आता तुमचा पुढचा प्रश्न असेल. तर बघा ती जी पुडी आहे तर ती काय तुमची खराब होणार नाही, त्यामुळे ती कायमस्वरूपी तुम्ही ठेवली तरी काहीही हरकत नाही. पण बघा पुन्हा तुम्हाला कधीतरी ती बदलावीशी वाटली तर मग तुम्ही एखादा चा चांगला असा शुक्रवार वगैरे बघून किंवा मग चांगली तिथी बघून पौर्णिमा तिथी वगैरे असेल तर त्या तिथीला तुम्ही ते बदलू शकता. पहिलं बघा तुम्हाला ते विसर्जित करायचं आणि पुन्हा नव्याने दुसरं त्या ठिकाणी तुम्हाला आणून ठेवायचे. आणि बांगडीचं सुद्धा तुम्हाला तसंच करायचं. जी बांगडी अर्पण केली तर ती बांगडी बघा जर ची फुटली नसेल, चिरली नसेल तर मग तुम्हाला ती बदलायची गरज नाही. जर बांगडी फुटलेली चिरलेली असेल तर मग ती बांगडी तुम्ही विसर्जित करून मग तुम्ही दुसरी बांगडी ठेवू शकता. त्या त्यानंतर बघा अशा पद्धतीने हा छोटासा आणि साधासा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच करून बघा. बघा या व्यतिरिक्त जो कलावा म्हणजे रक्षासूत्र, त्या कलाव्याचं देखील असंच करायचं आहे. जेव्हा तो बघा तुम्हाला खराब झालेला आहे असं वाटेल तेव्हा तो सोडून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचा आहे. नव्याने दुसरा एखादा कलावा आणून त्या ठिकाणी बांधायचा आहे. तर बघा उद्याच्या दिवशी तुळशी मातेसाठी या गोष्टी तुम्हाला आवर्जून कराव्या करायच्या. या व्यतिरिक्त बघा उद्या घटस्थापनाचा पहिला दिवस असल्यामुळे आपल्या घरामध्ये सकाळी उंबरठ्यावरती आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा तर बघा, सर्वप्रथम आपला उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे, मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे, शुभ लाभ लिहायचा आहे, रांगोळीने लक्ष्मीची पावलं देखील काढायची आहेत, हळदीचे लेपन उंबरठ्याला करायचे. ह्या गोष्टी बघा आपल्या नेहमीच्याच आहेत, ह्या सर्व आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला, आता बघा उजव्या बाजूला म्हणजेच आपण जर दरवाजाकडे तोंड करून उभं राहायचं आणि बघा आपा आपल्या दरवाजाकडे तोंड करून उभं राहताना जी आपली उजवी बाजू येणार आहे त्या उजव्या बाजूला आपल्याला हा जो दिवा आहे ना तर तो दिवा त्या ठिकाणी आपल्याला लावायचा आहे. आणि हा दिवा लावताना तुम्हाला तुपाचाच लावण्याचा प्रयत्न करा. जर शक्य नसेल तर मग तुम्ही तेलाचा लावू शकतात, पण त्यामध्ये जी वात असणार आहे ती मात्र तुम्हाला लाल रंगाची ठेवायची आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. ते या ठिकाणी तुम्हाला कुठलाही पर्याय नाही, त्यामुळे तुम्ही कलावा बघा जास्तीचा आणून ठेवू शकता. त्या कलाव्यामधला जो लाल रंगाचा धागा असतो त्याची वात बनवा आणि ती वात बघा तुम्हाला त्या ठिकाणी प्रज्वलित करायची आहे. आता बघा अगदीच तुमच्याकडे लाल रंगाचा कलावा जर नसेल तर मग तुम्ही कापसाची वात बनवू शकता आणि त्याला थोडंसं कुंकू ओलं करून त्याला लावून ती कापसाची वात जी आहे तर ती लाल करू शकता. अशा पद्धतीची वात तुम्ही लावायची आहे. जर बघा असा जर दिवा तुम्ही मुख्य दरवाजामध्ये लावला तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येताना प्रसन्नतेने येईल, कारण तिच्या स्वागतासाठी आपण अशा प्रकारे तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावलेला असतो. कारण दिवा काय काम करतो बघा, आपण कुठलीही सेवा करत असतो, पूजा करत असतो, तर सर्वप्रथम आपण बघा दिवा प्रज्वलित करून अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपण कुठलीही सेवा करत असतो, जेणेकरून ती सेवा जी आहे ती देवापर्यंत पोहोचते. जर बघा अशा पद्धतीने आपण दिवा लावून ठेवला तर माता लक्ष्मी बघा आपल्या घरामध्ये आपोआपच येणार आहे आणि बघा आपल्या घरामध्ये सुखाचे समाधानाचे वातावरण तयार होण्यासाठी देखील माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद लाभणार आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही हा दिवा लावून बघा. जर बघा रोजच्या रोज तुम्हाला करणं शक्य झालं तर रोजच करा, जर नाही शक्य झालं तर कमीत कमी उद्याच्या दिवशी का होईना पण हा उपाय तुम्ही आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. उद्याच्या दिवशी बघा तुम्ही या गोष्टी कराल याबद्दल मी का आशा बाळगते. आणि तुमच्या जर काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचाराव्याशा वाटल्या तर नक्की तुम्ही कमेंट करून विचारू शकता, मी तुम्हाला त्याचा उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.